बघा आपण दुसऱ्या पण गोटीव कागदाला चिटकवून घेणार आहे. आणि आता आमच्या जयला झोप लागलेली बघा, कारण आता संध्याकाळी जेवण वगैरे झालं, मग म्हणलं की वेळ भेटलाय चला मग आकाश कंदील बनवूया, कारण उद्यापासून पण आपल्याला फराळाचं बनवायचं आहे. आणि मग आजच आकाश कंदील जयसाठी बनवून घेऊया म्हणलं. आणि जयची मम्मी पण बघा खूपच उत्सुकतेनं बनवायला लागलेली आहे आकाश कंदील. आता पण वेळ झालाय म्हणलं सगळं शांत वातावरण आहे, मग आकाश कंदील बनवून घेऊया. आणि आम्ही दोघी जावा जावा आकाश कंदील बनवायला लागलेलो आहोत. आमच्या घरून फेस देण्याची परमिशन नाही मैत्रिणी, त्याच्यामुळे आमचा यात फेस दिसणार नाही, कारण घरच्यांना आम्ही काय जे हे करतो ते म्हणजे खरं वाटत नाही. पण ज्यावेळेस यूट्यूबचं पेमेंट पहिलं येईल ना त्यावेळेस त्यांना खरं वाटेल आणि त्यांनी त्यावेळेस परमिशन दिल्यानंतर आम्ही नक्कीच तुमच्यासमोर येणार आहोत मैत्रिणींनो. त्याच्यामुळे आम-, लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही आमचे रोजचे व्हिडिओ डेली डेली यूजचे व्हिडिओ पहा आणि पाहिल्यामुळे आमचा टाइम वॉच कंप्लीट होणार आहे. आमचा आता, अं, सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण झाला आहे, पण टाइम वॉच कमी आहे मैत्रिणींनो. तुम्ही जर आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ बघितले तर आमचा पण टाइम वॉच लवकरात लवकर कंप्लीट होणार आहे आणि लवकरच मॉनिटाईज झाल्यानंतर आपण मग, अं, समोर येणार आहोत, चेहरा दाखवणार आहोत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. बघा आता किती छान असा वाटायला लागला आकाश कंदील, मस्त असा सुरेख. थोडासा कागद जास्त झालेला आहे, आपण आता ते कागद कट करून घेणार आहोत मैत्रिणींनो. बघा, आणि तुम्हाला आमच्या जयचा आकाश कंदील कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. जयला पण झोप आली बघा. जय बाळा झोप आली का तुला? हम्म? आली?
फेविक्विक लाव जरा ती. अशा पद्धतीने आता आमचा आकाश कंदील तयार झालेला आहे. बघा तर मग किती छान असा मस्त असा वाटायला लागलाय. आणि त्याला आपण दोरी पण लावून घेतलेली आहे. जे बघू बाळा, धर आकाश कंदील तुझा कसं झालंय बघूया आपण. कसा झालाय. आपल्या घरी लावूया का आकाश कंदील ही? जय बाळा, आपल्या घरी लावायचं का आकाश कंदील? बरोबर बघू आकाश कंदील मस्त झाला. एक जरा थोडीशी प्लेट जरा ही झालेली आहे, तर थोडस इथं इथं लावलं लावायचं आहे. तर उठून बरं बाळा बघू. बघा तर मग आता फायनली आमच्या जयचा आकाश कंदील तयार झालेला आहे. बघा मस्त असा वाटायला लागलाय आता, किती छान असा आकार आलेला आहे. कारण वरचा रंग हिरवा आहे आणि खालचा कोणता आहे, गुलाबी कलर आहे खालचा बघा. आणि जय नुसता असा बघतच बसलाय बघा. हा, कोणी कोणी बनवलाय जय बाळा आकाश कंदील?
मम्मी.
हा, झोपायचं का मग?
हम्म.
हा, आता उद्या त्याला मॅडमला दाखव तुझ्या काय आकाश कंदील. चला तर मग आपल्या जयचा फायनली आकाश कंदील तयार झालेला आहे. मस्त असा वाटायला लागला मैत्रिणींनो. तुम्हाला पण आमच्या जयचा आकाश कंदील कसं वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आपण. बाय. जयला पण मस्त वाटायला लागले आकाश कंदील घेऊन. बघा किती छान असा फिरवायला लागलाय जे. आता जय खूपच आमचा खुश आहे. आता बैल सांगणार का आकाश कंदील बनवलाय म्हणून? कुणी कुणी सांगणार बनवलाय म्हणून आकाश कंदील? हा जय बाळा, कुणी कुणी आकाश कंदील बनवलाय म्हणून सांगणार तू पहिला? हम्म.